मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे 4 जून. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, देशासाठी सर्वात मोठी घडामोडीची परिस्थिती आज चालली आहे. सकाळी पहाटेपासून 7 वाजल्यापासूनच निकालांचे कल यायला सुरुवात झाली आहे. तर बघू आता दुपारपर्यंत आकडे स्पष्ट होतील. पंतप्रधान कोण बनेल, कोण नाही बनणार, आपापल्या राज्यातले खासदार, आपापल्या मतदारसंघातले खासदार कोण होत आहे ते आज दुपारपर्यंत समजेल. आता सध्या चाललं आहे न्यूजवाल्यांचा मात्र ओरडून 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 घसा जाणार आहे आज संध्याकाळपर्यंत. <laughs> तर असं मंडळी, आणि आता आपण चाललो आहे, तुम्हाला माहिती आहे, काल मी दवाखान्यात गेलो होतो. आज आपल्याला दवाखान्यात बोलवलं आहे ॲडमिट होण्यासाठी. स्टेन रिमूव्हल आहे माझा, जो स्टेन टाकला होता आतमध्ये किडनीमध्ये, तो स्टेन काढायचा आहे. त्यासाठी ॲडमिशन प्रोसेस आहे, ती करायला आता जातो आहे. आज आम्ही दोघंच जातो आहे, कारण आज दोघं वैतागतील मुलं, म्हणून त्यांना नेत नाही. तर चला, I hope so सगळं व्यवस्थित हो. <laughs>
पेशंट बघा, पेशंटला आणलंय. काय काढाय? स्टेन काढायला. स्टेन रिमूव्ह. कसं वाटतंय? मस्त. बघू कुठे सलाईन लावली पेशंटला. इथे सलाईन लावली आहे. नाही हात लावत मी. ऑपरेशन थिएटरमध्ये आम्ही. पेशंटला खायला दिलेलं थोडंसं, पण पेशंटला त्रास होतोय लय.
स्टेन रिमूव्ह केला ना, खूप त्रास होतो.
युरिनला त्रास होतोय म्हणजे थोडंसं होणार, थोडंसं सहन करा जराशी. जराशी थोडंसं.
जेवायला आज इकडे आम्ही येताना दवाखान्यात ॲक्च्युली जे समीक्षाने मुलांना सकाळी खिचडी बनवली होती. बिचारा मुलं पण एकटी राहिली. तर तो बिचारा कंट्रोल झोपला. त्याने बिचाऱ्याने भांडी बिंडी घासले, कपडे बिपडे धुतले. खिचडी इकडे ताकट, म्हणजे ताकट म्हणजे दही आता पातळ करून बनवतात ना, तसं ताकट बनवलं आहे छान. इथे मेथीची भाजी आहे. या जेवायला.